बिल मांडून त्याचं एक्सप्लेनेशन व्यवस्थित दिलेलं नाही. देताना ते म्हणते याच्यात काहीच नाही आहे आणि फार किरकोळ आहे. एक्सप्लेनेशन काय बेसिसवर हा विषय आहे हे सभागृहाला समजावून सांगितलं पाहिजे. घाई तुम्हाला आहे, मलाही मान्य आहे. नाही, काही कळलंच नाही तुम्ही बोललेलं आम्हाला. नाही नाही, मी इथंच होतो, आपल्या राहुल कुलवर चाललेला अन्याय बघत होतो. त्यात तुम्ही काहीच बोलला नाही याच्यावर. तुम्ही गडबडीत लवकर. तर माझी विनंती आहे की क्रायटेरिया आपण 55% खाली आणलाय का? सुप्रीम कोर्टाने तो खाली आणायला सांगितलाय का? ते रूलमध्ये घालणार आहे का? बिलातनं हे काढण्याचं कारण काय? सन्मान्य सदस्यांनी सांगितलं त्याप्रमाणे याचं एक्सप्लेनेशन द्या, मग आम्ही त्याच्यावर बोलतो.
अध्यक्ष महोदय, मी अतिशय क्लिअरपणे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आपण किमान 3 वर्षाची प्रॅक्टिसची अट टाकलेली आहे असं मी स्पष्टपणे सभागृहाला सांगितलेलं आहे. JMFCला आणि कुठल्याही याला टक्केवारीची अट नाही आहे आणि त्यामुळे ही टक्केवारीची अट जी 55% होती ती काढून घेण्यात आलेली आहे आणि ते समकक्षपद असल्याने जे नियम JMFCला होते तेच नियम या ठिकाणी लावण्यात आलेले आहे.
एक मिनिट, एक मिनिट, बोला.
55% अट या अंतिम तिसऱ्या वर्षाच्या परीक्षेला 55% अट जर काढत असाल तर याचा अर्थ 35% वाला व्यक्ती सुद्धा त्या तिकडे येऊ शकतो. मग आपण तिकडे सुधार हे करा की आलेल्या अर्जामध्ये जे हायेस्ट असेल त्याच्या खालचे तो प्रथम आणि त्याचे खालचे 2, म्हणजे 68% जर अर्ज केला असेल तर 68%, 66%, 62% ज्यांनी अर्ज केला आहे. अदरवाईज ज्याला माझी चॉईस अशी आहे की मला 37% घ्यायचा आहे, मी अधिकारी आहे, मला नेमणुकीचा अधिकार दिला आहे, तर 37% मी 3 घेऊन टाकणार. मग आपण याचात कमीत कमी ते उल्लेख केला पाहिजे अध्यक्ष महोदय. आपण भविष्याच्या न्यायव्यवस्थेची चिंता या सभागृहात जर करायची आली असेल तर आपण अशी मोकळी जागा सोडता येत नाही. म्हणून माझी शासनाला आणि सरकारला आणि मंत्री महोदयांना विनंती आहे की त्यानंतर जर 55% अट काढायची असेल तर खुशाल काढा, पण त्याच्यामध्ये अर्जामध्ये आलेली हायेस्ट पर्सेंटेज आणि त्याचे खालचे 2 अशी जर आपण ओळ सामील करा, अशी आमची सूचना आहे.
उत्तर घेऊया ना.
एक तर तुम्ही अंतिम वर्षाचे गुण म्हणाला होता. आमचं असं म्हणणं आहे की सरासरी 3 वर्षाचा कोर्स असेल तर सरासरी 60%, 5 वर्षाचा कोर्स आहे सरासरी 60%. आणि असं कोणी सांगितलं की सुप्रीम कोर्टाने किमान म्हटलं आहे. आता याच्यामध्ये किमान 3 वर्ष म्हटलं, उद्या तुम्ही म्हणाल नाही 10 वर्षाची प्रॅक्टिस असेल तर तो येणार नाही, असं थोडी आहे. कारण नसताना असे जर तुम्ही उद्या न्यायपालिका किंवा तत्सम सेमी न्यायपालिकामध्ये असे 35% वाले कॉपी करून पास होणारे जर तुम्ही नेमले, उद्या सारं राज्य बिघडतं.
राज्य बिघडतं. आता तुम्ही त्याच्यामध्ये पहिल्या अटेम्प्टमध्ये म्हटलं, आता तुम्ही पहिला अटेम्प्ट काढून टाकता असं दिसतंय. म्हणजे तुम्हाला एटीकिटीवाले, ढकल गाडीवाले, नापास होणारे, श्रीमंत मायबापाचे, जे कॉपी करून पास होतील, सेंटर ज्याच्या बापाचा आहे तिथं पेपर देणारे, असे पास करून इथं द्यायचे आहे का? अगोदरच 2,47,897 कोटी खर्च होत आहे, आता अजून वाढ करायची आहे का? आपण आपल्याला सुप्रीम कोर्टाची अनुमती मागा. मी जातो सुप्रीम कोर्टाला भेटायला की सुप्रीम कोर्टाचा असा निर्णय असू शकते का की गुणवान आणि धनवान यामध्ये गुणवान मागे जावा आणि धनवान पुढे जावा, हा कोणता नियम आहे? याच्यामध्ये तुम्ही हा नियम बदल, तुम्ही सांगा की असं टाकता येत नाही. 60% वरती असणारा APL होईल जो 3 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त प्रॅक्टिस केली आहे. बाकीचे आहे ना आपल्याला आपले आपले केसेस घेण्यासाठी, चिंता कशाला करता? सरकारच्या पगाराने कशाला करताय तुम्ही? तुम्ही तेवढा बदल करा. हे कोण सांगताय? त्याचे नातेवाईक वकील आहे का? जरा लिस्ट द्या बरं. जेवढे हे तुम्हाला बनवून देणारे आहे ना कायदे आणि हे, यांचे कोणीतरी नातेवाईक वकिलीच्या परीक्षेत असेल, पर्सेंटेज कमी आहे आणि तुमच्या माध्यमातून हे सर्व काम करून घेताय ते. तुम्ही फसू नका त्याच्यात. काढा यांच्या याद्या, कोण कोण वकील आहे. हो ना, काय चालू आहे?
अध्यक्ष महोदय, सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी सांगितलं हे बरोबर आहे की आपला दिवसेंदिवस दर्जा खाली अधिकृतपणाने कायद्यात दुरुस्त्या करून करायला लागलोय आपण. आणि सुप्रीम कोर्टाला काय वाटतं यापेक्षा या सभागृहाला काय वाटतं याप्रमाणे हा सभागृहाचा कायदा करतोय आपण. आणि सुप्रीम कोर्टाने आपण जे उद्देश आणि कारणं निवेदन दिलंय त्यात त्यांनी असं सांगितलेलं आहे की 20 मे 25च्या न्यायनिर्णयामध्ये असा निर्णय दिला आहे की दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर पदाच्या परीक्षेस बसू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी 55% हा क्रायटेरिया जो आहे तो क्रायटेरिया काढण्याचा काही गरज आहे असं मला वाटत नाही. अध्यक्ष महोदय, सर्वात महत्त्वाचं म्हणजे सन्माननीय सुधीर भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे दिवसेंदिवस अधिकाऱ्यांचा दर्जा सुमार व्हायला लागला आहे, अधिकारी होयबा व्हायला लागले, अधिकारी मंत्री महोदयांना नियम सांगायलाही घाबरायला लागले आणि मंत्र्यांच्या विरोधी बोलणं हे अवघड आहे. असं साधारणपणे सुमार एकेकाळी या महाराष्ट्रात अशी परिस्थिती होती की IAS अधिकारी अपराईटली सांगायचे हे करता येणार नाही, हे मी करणार नाही, अशी परिस्थिती होती. आणि ती ज्यावेळी तशी परिस्थिती असते त्यावेळी मंत्री महोदयांच्याकडून चुका फार कमी होतात. आणि त्यामुळं माझी विनंती आहे, तुम्ही उच्च विद्याभूषित असाल आणि आहात असं माझं ठाम मत आहे. तुम्ही वकील आहात, ॲडव्होकेट आहात, तुम्ही वकील आहात, किती पर्सेंट मार्क पडले तुम्हाला?
नाही, 55%च्या वर असाल तर तुम्ही असा कायदा चालू शकत नाही, बरोबर आहे ना? हे आपलं दुःख दुसऱ्यांना होऊ नये म्हणून अध्यक्ष महोदय काही कायद्यात व्यवस्था असेल तर मग मी बसेल लगेच. 55%च्या खाली असेल तर मी लगेच बसतो. तुमचा अवमान करणं हा उद्देश नाही. पण अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रामध्ये आपण ज्यावेळी परीक्षा देतो त्यावेळी सगळ्यात गुणवानाला पहिली प्रायोरिटी मिळाली पाहिजे आणि त्यामुळं शक्यतो आता परीक्षा होताना मुनगंटीवार साहेबांनी सांगितलं परीक्षेतही काय काय होतं ते सगळं करून त्यातनं जो वर येतोय त्याला पुन्हा रिलीफ देणं हे योग्य नाही. 3 वर्षाचा कालावधी हा सुप्रीम कोर्टाने सांगितलाय, आम्हाला मान्य आहे, परंतु 55%चं तर मी तर म्हणेन की 60% करा. नाही, मी माझा सगळं हसू मागे घेतो, पटलावरूनही काढून टाका ते. पण अध्यक्ष महोदय, प्रायोरिटी मेरिटला पाहिजे आणि जोपर्यंत आपण मेरिटला अध्यक्ष महोदय महत्त्व देत नाही तोपर्यंत अध्यक्ष आपली प्रगती जास्त वेगानं होणार नाही. आणि म्हणून या दर्जाचे अधिकारी जिथं आपण नेमणार आहात त्या सर्व चॅरिटी कमिशनच्या सार्वजनिक धार्मिक धर्मादाय विश्वस्त व्यवस्था ज्यांच्या हातात आपण देणार आहे त्यांना जास्त कॉम्पिटिटिव्ह एन्व्हायरमेंटमधून आलेलं पाहिजेत, ते अधिक क्लीन पाहिजेत, त्यांना मेरिट पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्याला अतिशय कळकळीची विनंती आहे की हा 55%चा कायद्याला काढणं, म्हणजे ही तरतूद काढणं याला माझा विरोध आहे आणि आपणही माझ्याशी सहमत व्हाल असा मला विश्वास आहे.
चला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, मी सर्वप्रथम सभागृहाला सांगू इच्छितो की ही जी निवड आहे ती स्पर्धा परीक्षेतून होणार आहे आता, आणि आपण JMFC मध्ये रिक्रुटमेंटला हे स्पर्धा परीक्षेतून होत असल्याने आपण सिमिलरिटी ठेवत आहोत आणि त्यामुळे जे JMFC साठी आणि दिवाणी न्यायाधीश कनिष्ठासाठी स्पर्धा परीक्षेमध्ये टक्केवारीची अट नसते, त्यामुळे टक्केवारीची अट काढून टाकण्यात आलेली आहे आणि म्हणून माझी सभागृहाला विनंती आहे की हा बिल मंजूर करावा.
यांना होऊन जातील. फक्त सायली कांबळीला विचारा तेवढ्या लक्षवेधी आहेत का करण्यासारख्या.
आपला तर्क लावताय, तुम्हाला 60%ची अट टाकता येते आणि असं आवश्यक नाही आहे की तुम्ही जे सांगत आहात की तिथं लागू आहे म्हणून इथे लागू करा, हे बरोबर नाही. आपण त्यांची कॉपी केली पाहिजे असं नाही, त्यांची नक्कल केली पाहिजे असं नाही. तुम्ही 60%ची अट तुम्हाला लावताच येत नाही असं उत्तर द्या.
नाही,
उत्तर देता येईल. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सुधीरभाऊ असो किंवा सभागृहाचे सर्व सदस्य असो, आपण अध्यक्ष महोदय स्वतः वकिलात, एक नामवंत वकिलात. अध्यक्ष महोदय, स्पर्धे परीक्षेमध्ये आपण अट ठेवली नाही, त्या स्पर्धे परीक्षेमध्ये अध्यक्ष महोदय त्याची एंट्रन्स एक्झाम असते, याची एंट्रन्स आपण आता सुरू करत आहोत. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर ज्यांच्याकडे अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदय, आपण त्या सचिवाकडनं येणाऱ्या चिठ्ठ्यावर भरोसा करू नका, आमच्यावर करा, आमच्यावर करा अध्यक्ष महाराज, मंत्री महोदय, या सभागृहाच्या सदस्यांवर करा. ही व्यवस्था पुढच्या काळामध्ये चालवायची असेल तर आपल्याला ही सुदृढ आणि सबल करावी लागेल आणि त्यामुळे 55% टाकायची अट सुद्धा त्या सचिवांकडनं आली असेल. आणि आज जर त्यांना गळावर येत आहे की 60% किंवा अधिक असेल त्याच्या खाली 2, अधिक असेल तो पहिला आणि त्याच्या खाली 2, असे जर आपण करणार असो अध्यक्ष महोदय, तर माझी विनंती आहे की मग अध्यक्ष महोदय हे 55 वर्षाची अट काढण्यासाठीचाही कारण आपण बनवू नका. आपण याला वाढवता आली तर 60% करा, अन्यथा 55% कायम ठेवा. 55.
अध्यक्ष महोदय, मी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की हे समकक्ष पद असल्यामुळे ती तिथून ट्रान्सफर आणि पोस्टिंग इथे होते. ही समकक्ष पद असल्याने आपण यामध्ये विसंगती ठेवत नाही आहे. दुर्दैवाने प्रश्नोत्तराचा तास सुरू झालेला आहे. वस्तुस्थिती अशी आहे, नाही, एकदा अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की स्पर्धा परीक्षेमध्ये कुठलीही टक्केवारीची अट नाही आहे.
ठीक आहे,
त्यामुळे आपण सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सिमिलर पद असल्यामुळे तिन्ही रिक्रुटमेंटला सारखे अटी आणि नियम लावलेले आहे, हे मी सभागृहाला नम्रपणे सांगू इच्छितो.
टक्के करता येत नाही एवढं तर सांगा की तुम्ही ज्या स्पर्धा परीक्षा सांगताय, मी कितीतरी स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही एक मिनिमम अर्हतेमध्ये 45% असावे असं लिहिता. आता तुम्ही जे सांगत आहात की महाराष्ट्राच्या कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये मिनिमम क्वालिफिकेशन पर्सेंटेज नाही, तुम्ही सांगा ना की 60% करता येत नाही शासनाला, एवढं सांगा.
ठीक आहे. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मंत्री महोदय, सदस्यांची विचारणा एवढीच आहे की आपण किमान 55% जी अट होती ती शिथिल केलीत, ती काढून टाकलीत. त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही जे स्पष्टीकरण दिलेलं आहे ती 55% अट शिथिल करण्यासंदर्भातली, त्यांचं म्हणणं आहे की 55% काय तुम्ही 60% पण लागू करू शकतात. तर सिंपल तुम्ही पॉइंटेड उत्तर द्या, 55% जास्त तुम्ही कायद्यानुसार करू शकता की करू शकत नाही, नंबर 1. आणि नंबर 2, 55% अट शिथिल करण्याची नेमकी कारणं काय?
बसा बसा बसा.
मी देतो उत्तर. मी सर्व सन्मान्य सभागृहाच्या सदस्यांना नम्रपणे नमूद करू इच्छितो की JMFC आपल्याला कुठलीही 55%ची अट नाही आहे. दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तरमध्ये कुठलीही 55%ची अट नाही आहे. आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टाने काय निकाल दिला आहे की हे समकक्ष पद आहे आणि त्यामुळे आपण चॅरिटी कमिशनरमध्ये 3 वर्षाची प्रॅक्टिस ही अट कंपल्सरी करत आहोत. ही अट कंपल्सरी करताना तिन्ही रिक्रुटमेंटमध्ये विसंगती राहू नये म्हणून आपण 55%ची अट रिलॅक्स केलेली आहे. जर 60%ची अट आपल्याला टाकायची असेल तर ही बाब तपासून पाहण्यात येईल आणि फक्त एक ठिकाणी नाही तर ते तिन्ही ठिकाणी टाकावी लागेल, हे मला आपल्याला सांगायचं.
सुधीर भाऊ, सुधीर भाऊ, एक मिनिट. मंत्री महोदयांनी आत्ता उत्तर देताना स्पष्टपणे सांगितलेलं आहे की वेगवेगळ्या फोरम्सवरती विसंगती होऊ नये म्हणून त्यांनी एक ती अट कॉमन ठेवलेली आहे, 55% शिथिल केलेली आहे. तर मला वाटतं ती जर धारणा असेल तर मला वाटतं जस्टिफाईड आहे ना.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.